हाय friends, कशा आहात तुम्ही सगळे?
Right hand rotate. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइजसुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
Reverse, reverse. 10, उल्टा.
तर फ्रेंड्स, आता हा वॉर्मअपचा व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरसुद्धा अपलोड केलेला होता, पण त्यामध्ये मी तुम्हाला व्यवस्थित एकदम व्यवस्थित सांगितल्या आहेत सगळ्या एक्सरसाइज वॉर्मअपच्या कशा करायच्या आहेत त्या.
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हाथ चेंज. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता फक्त इथे मी तुम्हाला स्टार्टिंगला ह्या सगळ्या एक्सरसाइज थोड्या फास्ट दाखवते वॉर्मअपच्या, कारण हा व्हिडिओ आधीच अपलोड झालेला आहे.
Reverse.
पण तुम्हाला ह्यानंतरच्या ज्या काही एक्सरसाइज आहेत त्या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत 20 वेळा काउंट करून, आणि प्रत्येक एक्सरसाइजचे 3 सेट.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हाथ नीचे, शोल्डर रोटेशन.
एक सेट मारलात की बॉडी Relax, त्यानंतर दुसरा सेट.
Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पण एक्सरसाइज करण्या अगोदर हे तुम्हाला 5 मिनिटं इथे वॉर्मअप एक्सरसाइज करून घ्यायच्या आहेत. तुमच्या बॉडीला चांगलं वॉर्म करायचं आहे. आता तुम्ही जर दिवसभरातून ना स्वतःसाठी थोडा वेळ काढलात आणि दररोज एक्सरसाइज केला तर तुमचं वजन हे आरामात कमी होणार आहे.
Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फक्त थोडा वेळ काढा, कधीही दुपारी करा, संध्याकाळी, सकाळी, कधीही करा, ज्या वेळेला टाईम असेल त्यावेळेला.
Relax. दोनों हाथ कमर पे, hip rotation. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फक्त तुमचं 2 किंवा 3 तास खाली पोट असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जर आता जेवलाय तर त्याच्यानंतर तुम्हाला 3 तास झाल्यानंतरच एक्सरसाइज करायच्या आहेत.
Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जास्त आता या व्हिडिओमध्ये ना तुमच्यापेक्षा जास्त वय म्हणजे 50, 60, 70, 80 एवढ्या वयाचे सुद्धा महिला येतात, दररोज येतात, स्वतःसाठी वेळ काढतात, एक्सरसाइज करतात.
Relax. दोनों हाथ घुटनों पे, फिर ऐसे घुटनों को आगे पुश करना है पीछे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax.
तुम्ही एक्सरसाइज केल्यामुळे तुमचं वजन तर कमी होणारच आहे, पण तुम्ही स्वतःला फिट ठेवणार आहात, हेल्दी राहणार आहात. त्यामुळे थोडा वेळ शरीरासाठी द्या, एक्सरसाइज करा.
दोनों हाथ कमर पे, श्वास लो गर्दन ऊपर, श्वास छोड़ते वक्त नीचे. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax.
आणि तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तुम्ही जे तुमचं जेवण जेवताय ना ते तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचंय, ओव्हर इटिंग करायचं नाहीये. पाणी प्या सर्वात जास्त, 3 लिटर तरी पाणी पिणं गरजेचं आहे. बाहेरचे ऑइली पदार्थ बंद करा, पॅकेटचे फूड, मैदा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कमी करायच्या आहेत.
जैसे ही श्वास लो, श्वास छोड़ते वक्त राइट साइड, पीछे श्वास लेते वक्त लेफ्ट साइड, श्वास छोड़ते continue. Start. 1, right side, right side.
साखरेचा वापरसुद्धा कमी करायचा आहे.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax.
संध्याकाळचं जेवण हे शक्य असेल तेवढं लाईटली घ्या किंवा लवकर जेवा. ह्या जर सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या ना तुम्हाला तुमचं वजन कमी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही इझिली वजन कमी कराल.
दोनों हाथ से शोल्डर टचिंग.
फक्त 1 महिना करून बघा ह्या सगळ्या गोष्टी, तुम्हाला तुमचं वजन हे स्वतःच कमी होताना दिसणार आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10.
पूर्ण शरीर तुमचं हलकं हलकं वाटणार आहे.
हाथ स्ट्रेट, हाथ स्ट्रेट.
मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, सुरुवातीला जर एक्सरसाइज जमत नसतील तर स्लो करा, घाई करू नका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax.
तुमच्या सगळ्या एक्सरसाइजची तुमच्या शरीराला सवय होऊ द्या. जशी सवय होईल ना तसं तुम्ही सगळ्या व्यवस्थित एकदम एक्सरसाइज करणार आहात.
Relax.
तुम्हाला जर कुठल्या गोष्टीचा त्रास असेल, डायबिटीज असेल किंवा थायरॉइड असेल किंवा तुमचे गुडघे दुखत असतील, कंबरदुखी, पाठदुखी असेल तर त्यासाठी सुद्धा मी माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आणि ह्या एक्सरसाइजना फक्त 8 दिवस करून बघा, खूप साध्या आणि सोप्या आहेत.
Relax हो जाओ, थोड़ा सा जॉगिंग करो धीरे धीरे.
कितीही तुमचं वजन असू दे, तुमचं वजन हे आरामशीर कमी होणार आहे.
हाथ स्ट्रेट रखो. 1 पे राइट, 2 पे लेफ्ट. हाँ, स्टार्ट. 1 2 3 4 5, पैर जितना स्ट्रेच कर सकते हो उतना. 6 7 8, हाथों को भी स्ट्रेट करो, पूरा खोलो. 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. ये हाथ से आपको लेफ्ट से 1, श्वास लिया, श्वास छोड़ते वक्त नीचे कंटिन्यू करना है. हाँ, स्टार्ट. 1 2 3, सबके साथ चलो. 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. हाथ change, left hand. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. दोनों लेग्स में गैप, राइट लेग ऊपर उठेगा. हाँ, राइट और क्रॉस. 1 2, जितना ऊपर आ रहा है उतना ही. 3 4 5 6 7 8 9 10 9 8 7 6 5 4 3 2 1 रिलैक्स. हाथों को हिलाना ही नहीं है बिल्कुल भी. हाँ, दोनों लेग्स में गैप. अभी क्रॉस, देखो मेरा पैर लेग इधर लेफ्ट अपने एल्बो को टच करने की कोशिश करनी, अगर ऊपर तक नहीं आ रहा है बस 1 2 ऐसे ही करना है. हाँ, चलो start. Right 1 2, very good. 3 4 5 6 7 8 9 10 10 more, 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Left hand thigh पे start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 relax. Hold, hold. 3 4 5 6 7 8 9 10 hold, 11 12। अभी हम कंटिन्यू में करेंगे, लेकिन वो भी आराम से करेंगे, ज़्यादा फास्ट नहीं। हाँ चलो 1 पे आ जाओ सब लोग। 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 2 3, मुंह से श्वास बाहर छोड़ते रहो। 4 5 6 7 8 9 10 11 12 2 3 4 5 6 7, 8, 9, 10, 11, 12। एंड लेग्स में ना ऐसे दो फुट का गैप रखो, 2 फुट का लेग ऐसे क्रॉस रखो। अगर श्वास लेना है और धीरे धीरे नीचे जाना है। और ऐसे मलासन में नीचे बैठो और होल्ड, दोनों हाथों से ऐसे अपने घुटनों को पीछे पुश करना है। होल्ड, 1 2 3।
फ्रेंड्स, आता ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर इथे मलासनमध्ये बसतात 1-2 मिनटं आणि त्यानंतर मग खाली बसून एक्सरसाइजला सुरुवात होते. त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला लवकरच अपलोड करेन आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.